आई, घ्या, तुमच्यासाठी दूध आणले. अहो, घ्या ना. अहो, कशाला तरी. हे आज सूर्य कोणाकडून उगवला ग सुनबाई? मला नाही आवडत ते दूध. नको नको बाई, मी कधी दूध नाही पिल्लं आणि मला आवडणार पण नाही ते दूध. बघा, सून असली तर काय झालं, कधी मुलगी बनू शकत नाही का? मग घ्या ना. अगं, मला नाही पाहिजे म्हटलं ना. मी दूध कधी पेते का? मग कशाला देऊन राहिली? नाही नाही, खरंच नाही घेणार. एक एक गिफ्ट आणली बघा मी तुमच्यासाठी, दाखवू? मग हे गिफ्ट दिलं तर घेणार ना? काय देणार आहे मग? कशाचे गिफ्ट आणली माझ्यासाठी? हे बघा, टन. आता तर घेणार ना? घ्या, पाहू दे. अरे बापरे, दे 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 दे, पिऊन घेते. काही होत नाही ग एका दिवसाला, दे. बस झालं. अहो आई, एका ज्योतिषाने सांगितलं म्हणे, मंगळ सुरू आहे म्हणे, तर तुम्ही एका जहरील्या नागिनला दूध पाजलं तर बरं होऊन जाईल म्हणे, सगळं मंगळ निघून जाईल म्हणे. हो. अगं, मग पाजायचं ना विषारी नागिनला दूध? हो, मग बघा ना, पाजली ना मी दूध आता जहरील्या नागिनला.
इसका तो गेम बजाना ना रे बाबा. दुसऱ्या दिवशी.
काय बाई, काय करावं ह्या जगामध्ये, कसं जगावं ना कसं नाही तेच नाही समजत. आत्याच्या सुनाला इतकं चांगलं जपावं तरी सासवाच्या मागे असेच कामं करतात, मग त्यांना किती चांगलं ठेवेल. आता बघा ना. अहो कांताबाई, कालच माझ्या सुननं मला का म्हणे दूध पाजलं. मी म्हटलं घे पिल्ली, तर इतक्या जबरदस्तीने मला दूध दिलं बाई. मी नाही पित होती, मी नाही पित होती, पिणं पिणं पिणं, मी पेली. तर मला म्हणे मंगळ लागला आहे म्हणे, तर जहरीली नागिनला दूध पाजायला लागते म्हणे. अन मग हो बाई, मग आणलं मला. आता मला काय माहीत, दूध दिलं म्हणून मी पेली. जहरीली नागिनला दूध पाजलं म्हणे, आता माझं मंगळ गेलं म्हणे. हो कांताबाई, तुमची सून अशीच आहे का? नाही मा, माझी सून लईच खराब आहे, लईच भवानी निघाली, पूर्ण भवानी.